Kolhapur रस्त्यावरील एक घर फोडून त्यातील सोन्याचे दागिने घेऊन पसार झालेल्या एका अल्पवयीन विद्यार्थ्यास SANGLI शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या वीज पथकाने जेरबंद केले. त्याच्याकडून चोरीतील 73,000चा ऐवज हस्तगत करण्यात आला. त्याच्याकडून आता घरफोडीचा एक गुन्हा उघडकीस आलेला आहे. पोलीस चौकशीत आणखी काही गुन्ह्याची उकल होण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. SANGLI कोल्हापूर रस्त्यावरील माने प्लॉट परिसरात सुधीर सुरेश चौगुले राहतात. त्यांचे सेंटरिंगचा व्यवसाय आहे. बुधवार दिनांक 21 रोजी सकाळी 9 ते रात्री 8:30 या कालावधीत चोरट्यांनी घराचे कुलूप उचकटून आत प्रवेश करून घरातील दागिने घेऊन पोबारा केला होता. शहर पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण शाखेस एक अल्पवयीन विद्यार्थी शहरातील सराफकट्टा येथे चोरीचे दागिने घेऊन येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी बुधवारी दुपारी परिसरात सापळा लावला होता. काही वेळाने तिथे एक अल्पवयीन विद्यार्थी संशयास्पद हालचाल करताना आढळून आला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने चोरीची कबुली दिली. सदरची कारवाई पोलीस उपनिरीक्षक महादेव पोवार, पोलीस कर्मचारी संदीप पाटील, गौतम कांबळे, संतोष गळवे आदींनी सहभाग घेतला. अल्पवयीन विद्यार्थ्याकडून पोलिसांनी 42,000 रुपये किमतीचे 15 ग्राम वजनाचे नेकलेस, 30,000चे 10 ग्रॅम वजनाचे कर्णफुले आणि 1,000 रुपयाचे किमतीचे लहान मणी असे सोन्याचे दागिने हस्तगत केले आहेत. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.